याच्यामध्ये आमदार शशिकांत शिंदे स्वतः आरोपी आहेत आणि त्यांचे सर्व सहकारी ते यामध्ये आरोपी आहेत. याच्यामधले व्हिडिओ पुरावे सुद्धा, ऑडिओ पुरावे सुद्धा, फायनान्शियल पुरावे सुद्धा सगळे पोलिसांच्या ताब्यात लागलेले आहेत. आणि आता ते पैसे कुठल्या खात्यामध्ये वळवले गेलेले आहेत, कुठल्या कंपन्यांच्या, या गोष्टी आणि हेच पैसे आज या निवडणुकीमध्ये वापरले जात आहेत.
एकंदरीत आरोपी शशिकांत शिंदेच्या बरोबर म्हणजे त्यांचे चेअरमन वगैरे हे सगळे आरोपी आहेत.
8 जण आरोपी आहेत त्याच्यामध्ये, पण सगळेच नाही आहेत, जे याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत तेवढेच आरोपी केलेले आहेत. आपण कोर्टाची ऑर्डर जर पाहिली त्या ठिकाणी आपल्याला शौचालय घोटाळ्यातल्या आरोपींची संख्या दिसेल.
त्यांना जामीन मिळालेला आहे.
हा, त्यांना जामीन मिळालेला नाही, 2 आरोपी अटकेत आहेत. शशिकांत शिंदेनी तात्पुरता जामीन, ते 1.5 ते 2 महिने फरार.